श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे, घरामध्ये या गोष्टी घडू लागल्यास समजावे लवकरच तुम्ही करोडपती होणार. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. अनेक लोकांसोबत अनेक असे घडते की कपडे घालताना खिशातून पैसे पडतात. तसं पाहायला गेलं तर ही सामान्य घटना आहे, परंतु ज्योतिषशास्त्राच्या अपशकुन शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानले जाते. शकुनशास्त्र ज्योतिषमधील एक सहाय्यक ग्रंथ मानला जातो, परंतु ज्योतिषाचार्य प्रवीण के त्रिवेदी यांच्यानुसार आजकाल लोक या गोष्टींना अंधश्रद्धा मानतात, परंतु आजही कुठे ना कुठे या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भाविकांच्या संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. तसेच काही संकेत आज आम्ही तुम्हाला इथे सांगणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. खिशातून नाणी खाली पडले. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तुम्ही तयार राहावे. घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादं नारळ ठेवलेलं असेल आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. घरामध्ये किंवा कुंडीमध्ये आपोआप तुळस उगवणे. घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवणे तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचेही संकेत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणे खूप शुभ असते आणि शुभ संकेत यांना विशेष महत्त्व आहे. धर्मग्रंथात देखील या शुभ संकेताचा उल्लेख आढळतो. आज आपण अशाच काही शुभ संकेताबद्दल जाणून घेणार आहोत, जे सकाळी दिसल्यास किंवा अनुभवायला आल्यास शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणे खूप शुभ असते. असे म्हणतात की तुम्ही सकाळी काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर समजून द्या की तुमचे यशस्वी काम होणार आहे. पक्ष्यांचा किलबिलाट. सकाळी डोळे उघडताच पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणे खूप शुभ असते. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणे म्हणजे तुमचा दिवस खूप शुभ आणि यशस्वी होणार आहे.
मंदिरातील घंटांचा आवाज. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर मंदिरातील घंटा ऐकू आल्यास ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला देखील तुमच्या प्रियजनांकडून काही चांगली बातमी मिळणार आहे आणि घरात आनंद येणार आहे. शंख, सुपारी, पांढरी फुले, हत्ती पहाटे पाहणे शुभ असते. हे पाहिल्यास धनाची देवता कुबेर तुमच्यावर प्रसन्न होतात आणि लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता वाढते. महिलेला झाडू मारताना पाहणे. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या शुभ कामाच्या वेळी एखादी महिला रस्ता साफ करताना किंवा झाडू मारताना दिसले असते खूप शुभ मानले जाते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळण्याचे संकेत मिळतात आणि असे मानले जाते की हे पाहून व्यक्तींची कितीही मोठी समस्या दूर होते. गायीचे दर्शन. पहाटे घरातून बाहेर पडतात जर तुम्हाला गायी दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. विशेषतः तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी निघाला असाल असतात त्या वाटेमध्ये तुम्हाला या दिनचे शुभ संकेत देते. काळ आपल्याला येणाऱ्या उद्याची संकेत आदेश देत आहे असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाईट दिवस सुरू होणार आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यासाठी आयुष्यात अशा अनेक घटना घडतात त्या आपल्याला चांगल्या वाईट दिवसांची संकेत येतात, परंतु आपण हे ते संकेत वेळच ओळखले नाही तर किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केले नाही तर धर्मग्रंथात सांगितले गेले आहे की काळ आपल्याला येणाऱ्या उद्याचे संकेत आधीच देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाढदिवस सुरू होणार आहे याचा अंदाजा आपल्याला येऊ शकतो. पंडित इंद्रमणी घनश्यामाला सांगतात की हे शुभ संकेत जाणून घेण्यासाठी त्यामागील पौराणिक कथा जाणून घेणे आवश्यक आहे. पौराणिक कथा ऐकूया आपण. शास्त्रानुसार एखादा नाराज मुनी भगवान श्रीकृष्णाला भेटायला गेला. नारदजी म्हणाले, हे भगवान, स्वतःच्या आयुष्यात चांगली वेळ येणार आहे हे माणसे कसे ओळखवावे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी चांगली वेळ येते तेव्हा मी काही शुभ संकेत दर्शवतो आणि ना ते समजतात आणि काहींना हे समजत नाहीत. काहींना ओळखता येतात तर काहींना ओळखता येत नाहीत. जाणून घेऊया ते संकेत कसे ओळखावे जे आपल्याला चांगल्या काळाची सूचक आहेत. चांगल्या वेळेचे शुभ संकेत. घराबाहेर पांढरा किंवा पिवळ्या रंगाची गाय आली तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. आपण गायीला रोटी खायला दिली पाहिजे. त्यातून आपल्याला पुण्यामध्ये घरातून बाहेर पडताना वाटेत कुठे हिरव्या भाज्या हिरव्या गवत दिसले तर तुम्ही रखडलेले कामे पूर्ण होण्याचे संकेत मानू शकता. जर घरामध्ये पक्षी येऊन किलबिलाट करत असतील आणि घरात घरटं करून राहत राहू लागले असतील तर त्यांचा अर्थ काही शुभ वार्ता मिळण्याची ते संकेत आहेत. घराबाहेर पडताना जर एखाद्या पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते देखील आपल्याला शुभ संकेत मानले जाते. कधीकधी आपल्या तळहातावर खाज सुटते. तसे होत असेल तर येणाऱ्या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. झोप येत असताना स्वप्नात माता लक्ष्मीचे दर्शन झाले तर समजून द्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. अचानक मंदिरात पूजा किंवा आरती ऐकवा आली तर ते शुभ लक्ष्मी आहे. त्याचप्रमाणे घरात पांढरे कबूतर दिसणे हे देखील येणाऱ्या चांगल्या काळाचे शुभ संकेत आहे. हनुमानांची या रूपातील मूर्ती किंवा फोटो घरात लावणं हे शुभ संकेत आहेत. यामुळे संकटाचा शत्रूंचा नाश होतो. घुबड दिसणे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि त्यांचे दर्शन होणे सामान्य मानले जात नाही. पण जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रूपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत. असे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळवून देते. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीची लक्षणं मानली जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. उत्तरेकडील दिशा ही धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत ठेवावा. या दिशेत जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह अडकतो. तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडले अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत पैशांच्या ठिकाणी लाल कापड अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवा. यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या आत पैशांच्या ठिकाणी आरसा ठेवावा, कारण हे शुभ मानले जाते. कारण पैशाचे प्रतिबिंब आरशात पडल्याने पैसा आणि हा वाढू लागतोच. घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेत असावे. गॅस आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवणे यामुळे आर्थिक नुकसान होते. घरात कुठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी हे पैशाची हानी दर्शवते. तर हे होते शुभ संकेत. हे संकेत दिसले तर तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या वाव सीमा या चॅनलवरती आणखीनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.